तर मित्रांनो, आज गायाकडच्या बाजारामध्ये हे दोन पवळ आलेत बघा, लमाण्याचे आहेत बघा हे दोन पवळ. हे, हे ढोळक्यावाडीचे. आ इकरी चालू आहे बघा दोन्हीची बी, दोन्ही दिसायला सारखेच आहेत बघा. गोदावरी तांड्याचे जवळच आहेत बघा, गाय ढोळकेवाडी गोदावरी ढोळकेवाडी तांड्याचे आहेत बघा. दिसायला दोन्ही सारखेच आहेत, सारखेच. एक गायचा आहे बघा, हे गोर आहे गायचा घरचा आणि हे शेजाराकडून घेतलेला आहे बघा. दोन्ही समोरासमोरचे डोळ्यासमोरचेच आहेत बघा. हे बघा, ह्याचे शिंग अजून आले नाहीत बरोबर. दोन्ही आदत आहे बघा. कोणा जर पाहिजे असेल पवळ तर कमेंटमध्ये नंबर देता, तुम्ही कॉल करू शकता ह्यांच्यावर. मामा नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा चाळीस नव्याण्णव एकतीस.
नव्वद अकरा चाळीस नव्याण्णव एकतीस. दात दाखवा ना यांचे दोन्हीचे, दाखवा दाखवा, अजून दुसऱ्यांना भरोसा येत नाही.
आदत.
ह्याचे बघा, ह्याचे दोन्हीचे बघा आदतच आहेत बघा. दिसायला दोन्ही सारखेच आहेत, एकदम नंबर एक आहेत बघा. बिना दावाही धरला नाही अजून मामानं, असंच उभा टाकलेत बाजारामध्ये. मामा किंमत किती आहे यांची? एक ऐंशी आहे बघा दोन्हीची ना, दोन्हीची एक ऐंशी आहे बघा. हे मामाकडे असलेच गोरे आहेत बघा. जर कोणाला पाहिजे असेल तर नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला घ्या. आणि जर मोठाले पाहिजे असेल तर मोठाले बी आहेत, लाल पाहिजे असलं तर लाल बी आहे बघा.